धारणी तालुक्यातील सर्वात मोठ्या आणि रंगीबेरंगी धुंगडू बाजारात दिवाळीनंतरचा पहिला आणि सगळ्यात उत्साह बाजार, जिथे संपूर्ण तालुक्यातील तसेच मध्य प्रदेशातील आदिवासी बांधव मोठ्या उत्साहाने येऊन पारंपरिक नृत्य, बासुरी, ढोल ताशा या ठेपकात आपली संस्कृती सादर करतात.
धारणी तालुक्यातील घुंगळू बाजार यावर्षीही पारंपरिक उत्साहाने सजला. संपूर्ण बाजारपेठेत खेळणी, मिठाई, कपडे आणि हजारो दुकानांचा मेळा पाहायला मिळाला. या ठिकाणी प्रत्येक गावातील गादली नृत्य टोळी आपली पारंपरिक वेशभूषा आणि बासुरी ढोलताशा पथकासह रंगारंग नृत्य सादर करतात. यावर्षी घुंगळू बाजारात लाखो नागरिकांचा सहभाग झाला, पण धारणी पोलीस स्टेशनचे ठाणेदार अवतार सिंह चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण शहरात कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला. पोलीस उपनिरीक्षक सतीश झालटे, पोलीस जमादार पाठक, बंडू चक्रे, पोलीस मिश्रा यांच्यासह शेकडो पोलीस बाजारात नागरिकांची सुरक्षा पाहत होते. या उत्सवात नागरिकांनी आनंद, उत्साह आणि शांततेत दिवाळीनंतरचा पहिला बाजार अनुभवला. विशेष म्हणजे पहिल्यांदाच इतक्या मोठ्या संख्येत नागरिकांना सुरक्षिततेची खात्री दिली गेली, हे खरंच कौतुकास्पद ठरलं.